लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एक जुलैच्या भागामध्ये सगळे चांदेकर छानपैकी चहा पीत गप्पा मारत ब्रेकफास्ट करत असताना आबा अद्वैतला म्हणतात, अद्वैत अरे ते जे नवीन डिझाईन आल्या होत्या बघ, त्या नवीन डिझाईनचे दागिने तयार झाले का? यावरती अद्वैत म्हणतो, आबा त्याचं ना पॉलिशिंगचं काम चालू आहे. यावरती आबा म्हणतात, त्यातला एखादा दागिना झाला ना की जरा घरी घेऊन येशील का? अद्वैत म्हणतो, का आबा? आबा म्हणतात, अरे त्या डिझाईनच इतक्या सुंदर होत्या ना, त्यामुळे मला असं वाटतंय त्याच्यातून घडणारा जो दागिना असेल ना तो अप्रतिम असणार आहे आणि तो दागिना जरा मला पाहायचा आहे आणि त्यासाठी तो दागिना घरी घेऊन आलास ना तर बरं होईल. अद्वैत म्हणतो, आबा प्रत्येक दागिना झाल्यावरती मी तुम्हाला दाखवल्याशिवाय कधी कोणती गोष्टी पुढे केले का? त्यामुळे हा सुद्धा दागिना मी तुम्हाला दाखवणार आणि त्यानंतरच पुढे जाणार, असं म्हणत अद्वैत आबांना त्यातला मी दागिना नक्की घरी आणेन असं आश्वासन देत असताना कला आता दुधामध्ये शतावरी कल्प टाकून इकडे आता नैनासाठी घेऊन येते. नैनाताई घे तुझं दूध घे. नैना म्हणते, चाललंय काय तुझं? मी सांगितलं ना की मला स्ट्रॉंग कॉफी लागते दरवेळेला, सारखं सारखं तेच तेच नव्याने काय सांगायचं? यावरती कला म्हणते, नैनाताई तुझ्यासाठी कॉफी पिणं चांगलं नाहीये म्हणून दूध आणलंय. यावरती रजनी म्हणते, हो तर कला नैनाची इतकी काळजी घेते ना, कारण तिचं डबल नातं आहे ना, कारण तिला कोणतरी भाचा किंवा भाची किंवा पुतणा किंवा पुतणी असं येणार आहे ना, हे डबल नातं असल्यामुळे ती तुझी खूप काळजी घेते बरं का. यावरती कला म्हणते, हो म्हणजे खरंच आहे, हा तर मी विचारच नाही केला, मला दोन दोन नात्यांना आता मी म्हणजे एकतर काकी बनेन किंवा एक तर मी मावशी सुद्धा बनणार आहे, असं म्हणत आता मात्र इकडे थट्टा मस्करी चालू असताना बोलता बोलता तीन महिने झाले ग नैनाताई असं म्हणत कला तो विषय काढते. रजनी म्हणते, हो की तीन महिने किती पटकन गेले काही कळलंच नाही, पण तीन महिन्याची सोनोग्राफी असते ना, ती सोनोग्राफी सुद्धा करायला पाहिजे नाही का? यावरती कला म्हणते, हो ताई अगं तुझी सोनोग्राफी करण्याची वेळ आलेली आहे, आपण एक काम करूया का, आपण दोघी जणी जाऊया सोनोग्राफी करायला, असं म्हणत कला आता सोनोग्राफीसाठी जाऊया असं म्हटल्यावरती रोहिणी म्हणते, मी सांगू का, तर मी जाते हिच्यासोबत सोनोग्राफी करायला. आता रोहिणी सोनोग्राफी करायला येते म्हटल्यावरती नैना विचार करते, अरे बापरे आज काय सगळ्यांना हा विषय काढायचा आहे, म्हणजे आता ही बया माझ्यासोबत जर सोनोग्राफी करायला आली तर माझं तर काही खरंच नाही, सगळं माझं भांडं उघडं पडेल, काय करू काय करू, यांच्यापैकी कोणीही माझ्यासोबत सोनोग्राफीसाठी नाही आलं पाहिजे, असा विचार करत नैना आता खूपच अस्वस्थ असते. त्यावेळेला मात्र आता इकडे लगेचच आबा म्हणतात, हे बघ इकडे राहुल आपले अद्वैत अद्वैत दोघांनी मिळून इकडे आता आंबेकर डॉक्टर आहेत ना आपले, या आंबेकर डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्या बरं. आंबेकर डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतल्यावरती नैनाला तिकडे रोहिणी घेऊन जाईल. यावरती नैना म्हणते, नाही आबा म्हणजे मी आंबेकर डॉक्टरांच्या इकडे नाही जाऊ शकत. आबा म्हणतात, का काय झालं? नैना म्हणते, नाही खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला असं वेगळ्या कोणत्या डॉक्टरांकडे जायला आवडत नाही, मी आधी पण एका डॉक्टरकडे गेले होते ना, त्याच डॉक्टरांची ट्रीटमेंट मला चालू ठेवता येईल. यावरती आबा म्हणतात, आधीचे डॉक्टर? यावरती कला म्हणते, ताई अगं कोणते भंडारकर डॉक्टर का?
यावरती नैना म्हणते, नाही नाही, भंडारकर हे सर्दी ताप खोकल्याचे डॉक्टर आहेत, अगं गायनाकोलॉजिस्टकडे जायला लागतं ना या वेळेला, तर त्यांच्याकडेच मला जायचं आहे. यावरती कला विचार करते, भंडारकर डॉक्टर हे एकटेच आमचे फॅमिली डॉक्टर, म्हणजे आम्हाला कधीही काही झालं तर आम्ही त्यांच्याकडेच जातो. मग नैनाताई अजून कुठे डॉक्टरांना ओळखते आणि हिची ही ओळख झाली तरी कधी? नैनाताईचं नक्कीच काहीतरी चाललंय. आबा जर का इतक्या मोठ्या आंबेकर डॉक्टरांचं नाव सांगतायत तर नैनाताईला या सगळ्यामध्ये दुसऱ्या डॉक्टरकडे कुणाकडे जायचं आहे? कलाच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकते. नैनावरती तिला आता फुल टू डाऊट येतो, ही काहीतरी लपवते इतकं मात्र खरं हे तिला समजतं. तोपर्यंत इकडे आता काजू पिझ्झाची डिलिव्हरी करण्यासाठी निघालेली असते आणि निघता निघता फटाफट चहा पित असते. यावरती आता संगीता म्हणते, हे बघ काजू, बसून चहा पी बरं, चार गोष्टी खाऊन घे, अगं अशी काय उभ्या उभ्याने खातेस आणि पिझ्झा डिलिव्हरी करायला जातेस? यावरती काजू म्हणते, नाही नाही, आपल्याला अजिबात वेळ नाहीये, आपल्याला खूप पिझ्झाच्या ऑर्डर डिलिव्हर करायचे आहेत आणि पैसे मिळवायचे आहेत. संगीता म्हणते, असं काय करतेस, अगं पिझ्झा डिलिव्हर करायला सकाळी सकाळी लोक कसले पिझ्झा खातात ग? म्हणजे सकाळी सकाळी पिझ्झा खाण्याची वेळ आहे का? सकाळी सकाळी कसं दाणे टाकून पोहे करावे, उपमा करावा, हे खावं हेल्दी खाणं. यावरती इकडे लगेचच तिला काजू म्हणते, खरे बाई, हे खाणं आहे ना तुम्ही मला द्या, आपल्या घरात करा आणि आपल्या घरात खायला घाला. हे जर का लोकांनी खाल्लं ना तर आपला धंदा बंद नाही का होईल? मला पिझ्झाच्या ऑर्डर कशा मिळतील? त्यामुळे हे तुमच्या डोक्यातलं खुळबळ तुम्ही काढून टाका. मला पिझ्झाच्या खूप ऑर्डर मिळू दे, खूप पैसे येऊ दे अशी प्रार्थना करा. संगीता म्हणते, हो ग हो, तुला पिझ्झाच्या खूप ऑर्डर येऊ दे, लोकांनी खूप पिझ्झा खाऊ दे, पण एक काम करशील का, तू पिझ्झा डिलिव्हरीसाठी ज्या वेळेला जाशील तेव्हा हे सोबत पापड घेऊन जा, हे पापड घेऊन जा आणि त्यासोबत पापड पण विक. यावरती काजू म्हणते, खरे बाई, हे असं काय नसतं हो, तुम्ही उगाचच या सगळ्यात मला अडकवताय, मी हे पापड बिपड नाही विकू शकत. यावरती आता चिडलेली संगीता म्हणते, काय झालं, पिझ्झासोबत विकायचे पापड? काजू म्हणते, नाही हो, असं काय करता येत नाहीये. असं म्हणत काजू ताबडतोब निघते. काजू तिकडून निघून जाते. तोपर्यंत अद्वैत आता पेढीवरती आलेला असतो. पेढीवर आल्यावरती त्याच्या डोक्यातून काल रात्री घडलेला प्रकार काही जाता जात नसतो. म्हणजे मी खरंच हीच काढते ना डिझाईन, ही अतिहुशार इतकी चांगली डिझाईन काढू शकते का? माझा हा भास आहे? नाही नाही, माझा हा बिलकुल भास नाहीये. या अतिहुशारनेच या डिझाईन काढलेल्या आहेत, पण हिच्याकडून कसं खरं वदवून घेऊ? नाही नाही, या सगळ्यासाठी ती ज्या पद्धतीने सानिकाचा वापर करते ना, तर मला पण त्या पद्धतीने सानिकाचाच वापर करायला पाहिजे तिचं खरं बिंग काढण्यासाठी, असा विचार करत मग मात्र अद्वैत आता इकडे सानिकाला बोलवतो. तो सानिकाला बोलवतो आणि हे बघ, तुझी जी मैत्रीण आहे ना, जी डिझाईन करते, तर तिला मला भेटायचं आहे. यावरती आता मात्र सानिका गडबडते, काय तुम्हाला तिला भेटायचं आहे, पण कशासाठी? अद्वैत म्हणतो, कशासाठी म्हणजे ती आपल्यासाठी काम करते ना, मग आपल्या रिक्वायरमेंट काय आहेत, आपल्याला नक्की पुढच्या प्रोजेक्टसाठी काय पाहिजे हे मला तिला सांगायला नको का? यावरती सानिका त त प प करायला लागते आणि म्हणते, सर एक काम करा ना, तुम्ही मला सांगा ना डिटेल, मी सगळं तिला सांगेन. अद्वैत म्हणतो नाही नाही, कसं आहे ना, म्हणजे मी तुला डिटेल सांगायच्या, तुझ्याकडून डिटेल तिच्याकडे जाणार, मग या सगळ्यामध्ये डिटेल्स ना मिस होतात किंवा काही मिसअंडरस्टँडिंग होतं, म्हणून डायरेक्ट कॉन्टॅक्ट केलं ना की बरं, म्हणून मी बोलतोय. मग एक काम कर, तिला इकडे बोलव, नाही तर ताबडतोब आत्ताच्या आत्ता कॉल लाव तिला. यावरती सानिका अजून गडबडते, सर आत्ता कॉल हे ते. अद्वैत म्हणतो का, काय झालं, तुला नसेल कॉल लावायचा तर नंबर दे मला, मी तिच्याशी बोलून घेतो. आता सानिका अजून गडबडते, आता काय करू काय करू. त्यावरती अद्वैत मध्येच बॉम्ब टाकत म्हणतो, काय नाव काय म्हणालीस तुझ्या मैत्रिणीचं? सानिकाला अजून गडबड, काय खोटं बोलू, किती खोटं बोलू आणि कसं खोटं बोलू, तिला काही कळतच नसतं. मग नाव हे श्रेया, श्रेया माझ्या मैत्रिणीचं नाव आहे ना श्रेया, असं रँडमली कोणतंही आठवलेलं नाव आता ती सांगते. आणि अद्वैत म्हणतो ठीक आहे, मग तुझ्या मैत्रिणीला कॉल लाव, नाहीतर दे नंबर इकडे दे, माझ्याकडे दे, मला नंबर दे, मी लावतो. असं म्हणत अद्वैत आता तिचा नंबर मागतो. मग श्रेया म्हणते नको सर, मी मी लावते. अद्वैत म्हणतो का ग, इतकं काय, मी फोनवरती बोललो तर काय होणार आहे. यावरती श्रेया म्हणते नाही नाही सर, आत्ता मला काम काही नाहीच आहे, मी लावते ना कॉल तिला. पण कॉल लावताना ती विचार करते, अरे बापरे, पण याआधी मॅडमसोबत काही बोलणंच झालेलं नाहीये की मी त्यांना कॉल लावणार आहे किंवा त्यांच्याशी बोलणार आहे, काय करू काय करू. आणि फायनली अद्वैतच्या धाकामुळे तिला फोन लावणं भाग पडतं. मग ती फोन लावते, फोन स्पीकरवरती अद्वैतने टाकायला सांगितलेला असतो, पहिला फोन स्पीकरवर टाक, फोन स्पीकरवर टाक असं म्हणत अद्वैत चिडलेला असतो. मग मात्र फोनवरती स्पीकरवरती टाकत ती युक्ती करते आणि म्हणते, हॅलो श्रेया, अगं चांदेकर सर माझ्या समोर आहेत, त्यांना तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे डिझाईन बद्दल. आणि त्याच वेळेला हुशार कलाला कळतं की ह्या अद्वैतने आगावगिरी करत मुद्दाम फोन स्पीकरवर टाकायला सांगितलेला दिसतोय. आणि मग श्रेया म्हणते तुला त्यांना ना तुझ्याशी बोलायचं आहे, बोलतेस का त्यांच्याशी? यावरती आता कला म्हणते हो हो दे ना फोन. कला आवाज बदलून बोलायला लागते. आवाज बदलून बोलत असताना अद्वैत म्हणतो खरं सांगू का मी श्रेया, तुम्ही ज्या डिझाईन बनवल्यात ना इतक्या अप्रतिम आणि क्लासिक डिझाईन आहेत ना, त्यासाठी खरं तर मला तुमचं कौतुक करायचं होतं. नुसतंच कौतुक नाही तर आपल्या अपकमिंग डिझाईन काय आहेत ना त्याबद्दल डिटेल्स पण द्यायच्या होत्या. खरंच खूप छान डिझाईन बनवता हा तुम्ही. यावरती कला म्हणते thank you thank you sir. आता अद्वैतचा डाव काही कलाला प्रेज करणं किंवा कलाची प्रशंसा करणं हा नसतो. तिच्याशी बोलता बोलता तिच्या रागाचा फायदा करून घेऊन पटकन काहीतरी असा शब्द काढायचा की ज्याच्यामुळे ही कला चांदेकरच आहे हे तिला समजेल, म्हणजे अद्वैतला समजेल. म्हणून अद्वैत म्हणतो कसं आहे ना, तुम्हाला इतकी त्या दागिन्यांचे बनवण्याची डिझाईनची इतकी व्यवस्थित माहिती आहे ना, पण काही लोक अशी असतात ना की त्यांना खरं सांगू का तर डिझाईनमधलं काही कळत नसतं, पण मला किती कळतंय मला किती कळतंय हे सांगायचं असतं. माझ्या बागड्यामध्ये आहेत अशी माणसं, म्हणजे पुढे पुढे करायचं, मला डिझाईनमधलं किती कळतंय हे सांगायचं आणि उगाच आपलं दुसऱ्याचं डोकं खायचं, असं म्हणत तो आता कलाबद्दलच बोलत असतो.
आणि कलाशीच बोलत असतो, जेणेकरून कला चिडेल, काहीतरी बोलेल आणि ह्याला समजेल की ही कला आहे. पण कला किती हुशार, कला म्हणते हो हो अशी माणसं असतातच, माझ्या पण माहितीमध्ये अशी माणसं आहेत बरं का, असं म्हणत कला अद्वैतला टोला लावते आणि ती विचार करते हा उद्दाम मला चिडवतोय का. यावरती अद्वैत म्हणतो कोण आहे तुमच्या माहितीत असा माणूस आहे तरी कोण? यावरती कला सांगू काय सांगू अहो, माझाच नवरा हा असाच आहे. यावरती अद्वैत म्हणतो काय तुमचा नवरा असा का, काय झालंय तरी काय? यावरती कला म्हणते काय सांगू तुम्हाला, म्हणजे माझ्या डिझाईनचं दुनिया इतकं कौतुक करते, पण एक माझा नवरा आहे, त्याला डिझाईन मधलं ओ की ठो काय कळत नाहीये, नुसतं आपलं माझं माझं मी हे मी ते असंच करत बसतो. यावरती आता अद्वैतला कळतं की ही आपल्याला बोलती आहे. अद्वैत म्हणतो काय बोलताय तुम्ही? यावरती कला म्हणते तर तर काय सांगू तुम्हाला, अहो त्याला डिझाईन मधलं ओ की ठो कळत नाहीये, पण सारखं आपलं माझ्याशी इतकी भुणभुण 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 करत असतो आणि तुम्ही आता मला म्हणताय की ऑफिसमध्ये येऊन काम कर किंवा तू का येत नाहीस ऑफिसमध्ये डिझाईन द्यायला, मला सानिका सांगते ना. पण अहो काय सांगू, माझा नवराच असा आहे ना, त्याला कुठल्याही कलेची काही जाणच नाहीये, कसली किंमतच नाहीये आणि म्हणून मी ऑफिसला येत नाहीये. असं म्हणून कला आता अद्वैतची अशी खरडपट्टी काढते की अद्वैतला त्याचा डाव त्याच्यावरतीच उलटवते. त्यावरती अद्वैत म्हणतो हे बघा मी तुम्हाला डिझाईन बद्दल बोलण्यासाठी फोन केला होता, हे तुमचे फॅमिली प्रॉब्लेम ऐकण्यासाठी नाही, तुमचे फॅमिली प्रॉब्लेम तुमच्याकडेच ठेवा, ते ऐकण्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाही, तुमचा नवरा कसा आहे काय आहे, तुम्हाला बाकी सगळ्या डिटेल आहेत ना ती सानिका देईल. आता मात्र अद्वैत चिडतो. यावरती आता कला म्हणते हो चांदेकर सर म्हणजे बरोबर बोलताय तुम्ही, तुम्हाला ज्या डिटेल्स द्यायच्या आहेत त्या सानिकाला सांगा, मग मी तुम्हाला डिझाईन नक्की पाठवून देईल, कारण तुम्ही ना माझ्या नवऱ्यासारखी नाही आहात, तुम्हाला खरं तर कलेची खूप जाण आहे, नाहीतर माझा नवरा असं म्हणत पुन्हा एकदा नवऱ्यावरती विषय आणत ती अद्वैतला पुन्हा एकदा आता काहीतरी बोलणार तर अद्वैत म्हणतो चला ठेवा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही प्रोफेशनल लाईफ आणि पर्सनल लाईफ ही जरा वेगळी ठेवायची असते. प्रोफेशनल लाईफमध्ये पर्सनल गोष्टी कसल्या सांगत बसताय हो, तुमच्या घरच्याबद्दल ऐकायला मला नाही इंटरेस्ट, असं म्हणत चिडलेला अद्वैत फोन कट करतो. फोन कट केल्यावर ती सानिका हसायला लागते. हसून सानिका अद्वैतकडे पाहायला लागते. अद्वैत म्हणतो काय चाललंय तुझं, चल तू पण निघ इथून, हसायला झालंय तरी काय, असं म्हणत अद्वैत तिच्यावरती पण चिडतो आणि तिला तिकडून पाठवून देतो. इकडे आता नैनाचं मात्र काहीतरी वेगळंच चालू असतं. या सगळ्यामध्ये काय करू, कसं करू, कसं काय मॅनेज करू, आता मदत करू शकतो तो एकटा सौरव, हे तिला चांगलंच माहिती असतं. म्हणून आता सौरवला कॉल करायला निघते ती. सौरव तिचा कॉल बघतो आणि कॉल रिसीव्ह करतो. काय आज चांदेकर मॅडम ना माझी आठवण कशी काय झाली?
यावरती नैना म्हणते, काय टोमणा नको रे माणूस. यावरती सौरव म्हणतो, टोमणा नको मारू, अगं मी तुला इतके कॉल केले, इतक्या वेळा कॉल केले तर एकही कॉल उचलायची तुला अक्कल नाही झाली आणि आज आज तुझा कॉल स्वतःहून आला तर मी मस्करी नको करू. म्हणजे ज्या वेळेला मला तुझ्याशी काही बोलायचं होतं तेव्हा तुला माझी काही गरजच नव्हती, पण आत्ता तुला गरज असेल ना म्हणून तू मला फोन केला असशील, काय मदत पाहिजे बोल चल. असं म्हटल्यावरती नैना म्हणते, खरंच मला तुझी एका गोष्टीमध्ये मदत हवी, प्लीज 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 मला मदत कर ना. असं म्हणत ती आता मदतीसाठी त्याच्याकडे अपेक्षा करत असते. त्यावरती चिडलेला लगेचच आता मात्र सौरव म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, तुला जर का माझी मदत हवी असेल तर तुला मला भेटावं लागेल, मी अशी मदत तुला कधीच करू शकणार नाही, तुला मदत हवी असेल तर भेटायला ये, नाहीतर नाहीतर मदत वगैरे सगळं विसर. असं म्हणत सौरव आता जाळं टाकतो. म्हणजे आता नैनाचा काटा काढण्यासाठी सौरवने पण मोठा प्लॅन केलेला असतो की मला भेटायला ये नाहीतर मदत वगैरे सगळं विसर. नैना विचार करते, काय करू, हा तर मला भेटायला बोलवते, कशी भेटायला जाऊ, जर कुणी मला पाहिलं तर काय होईल. पण हे सगळं बोलणं लपून छपून ऐकत असतो तो म्हणजे राहुल. राहुलने सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि तो विचार करतो, नाही नाही हे हे ना सौरव प्रकरण काहीतरी वेगळं दिसतंय, सौरव कोण, काय चाललंय, मला हे सत्य जाणून घ्यायला पाहिजे आणि या बयेच्या तावडीतून मला माझी सुटका करून घ्यायला पाहिजे, इतकं मात्र नक्की. असा विचार करत राहुल आता नैना ज्या ठिकाणी जाणार असते त्या ठिकाणाचा पाठलाग करत तिच्या मागे जाण्यासाठी सज्ज होतो. तोपर्यंत इकडे आता अद्वैत घरी येतो. घरी आल्यावरती तो आपल्या रूममध्ये येतो. तोपर्यंत कला सुद्धा कसली मसली साफसफाई करत तिकडे असते. अद्वैत विचार करतो, खरंच मी आज सकाळी ज्यांच्याबरोबर बोललो ती हीच आगाऊ होती का? काहीच कळायला मार्ग नाहीये, काय करू काय करू, हिच्याकडून सत्य कसं काढून घेऊ, काय करू, असाच विचार करत असताना अद्वैत आता एक खडा टाकतो आणि तो म्हणतो, तुला माहितीये का अगं ज्या डिझाईन बनवायची ना ती सानिकाची मैत्रीण, तिच्याशी मी आज बोललो, पण तिच्याशी बोलल्यावर ती तिने ना इतकं सा पर म्हणजे इतकी काहीतरी विचित्र बोलत होती ना, आपल्या नवऱ्याच्या कागाळ्याच करत होती आणि तिच्या घरामध्ये इतके प्रॉब्लेम आहेत, अमकं आहे तमकं आहे, हे सगळं सांगत होती. पण मी खरं सांगू का तर हिच्या घरामध्ये ना प्रॉब्लेम काही नसणार आहे, प्रॉब्लेम तिच्यातच असणार आहे. म्हणजे इतकी आळशी असेल ना, तिला काही करायचं नसेल, तिला काही डिझाईन द्यायच्या नसतील म्हणून काहीतरी कारण सांगते. मी खरं तर विचार काय करत होतो माहितीये का, की तिला आपल्या ऑफिसमध्ये सगळ्यात व्यवस्थित पोस्ट द्यावी, म्हणजे तिला छानपैकी पोस्ट मिळाली तर घर तिला सुद्धा चांगल्या पगाराची नोकरी मिळेल आणि चांगलं सगळं तिचं होईल. पण मी तिचे आत्ता गोष्टी ऐकल्या ना, तर या गोष्टी ऐकल्यावरती माझ्या एक गोष्ट लक्षात आली होती की नाही नाही ती प्रोफेशनल नाही आहे, ती प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफ एकत्र करते, त्यामुळे हा इतका चांगला जॉब तिला देणं म्हणजे मूर्खपणाचं ठरेल असं मला वाटतंय. तुला काय वाटतं? असं म्हणत कला आता रागा रागात इकडे अद्वैतकडे पाहायला लागते. अद्वैत म्हणतो, बोल बोल, अगं तुला काय वाटतं? कला म्हणते, कशाबद्दल? यावर ते अद्वैत म्हणतो, अगं त्या मुलीबद्दल मी तुला सांगतोय ना तिच्याबद्दल. म्हणजे खरं सांगू का तर तिने या सगळ्यामध्ये ऑफिसमध्ये येऊन व्यवस्थित डिझाईन द्यायला नको का?
तोंड लपवते, नवऱ्याचं नाव सांगते, मला नाही वाटत ती प्रोफेशनल असेल, त्यामुळे आता मात्र तिच्याकडून डिझाईन करून घेणं मला नाही वाटत मला योग्य आहे, असं म्हणत कलाला मुद्दाम अद्वैत डिवचतो, जेणेकरून कला काहीतरी बोलावी आणि अडकावी आणि ह्याला कळावं की कलाच डिझायनर आहे. पण कला तितकीच हुशार, ती अद्वैतला पुरून उरते आणि काहीच बोलत नाही. त्यानंतर मग मात्र आता इकडे अद्वैत आणि कला बोलत असताना कला त्याला सांगते, एक गोष्ट लक्षात घे चांदेकर, मी ना मी या घरची सून आहे, तू मला तुझी बायको मानत नसलास ना तरी मी या घरची सून आहे, मला ह्या घरामध्ये हजारो कामं असतात, तुझ्यासारखं नाही म्हणजे आयतं बसायचं, आयतं खायचं, जिथे मिळेल तिथेच ठेवायचं, आयतं डायनिंग टेबलवरती यायचं आणि काही खायचं. अद्वैत म्हणतो काय मी आणि मी आयता बोलतेस तू मला, मी सुद्धा कामं करतो, ऑफिसमध्ये कामं करतो, घरात कामं करतो. कला म्हणते हा ऑफिसमध्ये करत असशील पण घरात काय रे कामं करतोस? यावरती अद्वैत म्हणतो काय काय काम करायचंय, चल मी आलो किचनमध्ये, असं म्हणत कलाला किचनमध्ये मदत करायला येतो. कला म्हणते ही भाजी चिरून दे बरं, असं म्हणत अद्वैत आणि कला किचनमध्ये भाजी चिरत असतात आणि अद्वैत कलाच्या देखरेखीखाली तिला मदत करत असतो. तोपर्यंत घरामध्ये खूप मोठा तमाशा घडतो. दोघं जण किचनमध्ये असताना इकडे राहुल फरफटत नैनाला घेऊन येतो आणि ये बरं झालं अद्वैत दादा आणि कला तुम्ही दोघं जण इकडे आहात, या इकडे हिचे कारनामे ऐका. आवाज ऐकून आबा येतात, काय घडलं काय घडलं म्हणून आबा विचारतात. आता मात्र इकडे राहुल म्हणतो आबा ही मुलगी बाहेर गेली होती. आता राहुलने पाठलाग करून तिला बरोबर सौरव सोबत रंगे हात पकडलेलं असतं आणि तिला फरफटत घरी येऊन तो सांगतो की बरेच दिवस मला डाऊट होता की ही ना हिच्या मित्रासोबत बोलते, मित्रासोबत फोनवरती बोलत असते आणि मी आली की फोन कट करते, म्हणून आज सुद्धा मी बोलणं ऐकलं. हिच्या मित्राने हिला भेटायला बोलवलं होतं, मित्राने भेटायला बोलवलं आणि या बाईसाहेब भेटायला गेल्या होत्या. मग मी हिचा पाठलाग केला, पाठलाग करत त्या कॅफेमध्ये गेलो तर एका मित्रासोबत लपून छपून ही बोलत होती. असं म्हणत राहुलने सगळी घटना आता समोर सांगितल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो आणि रंगेहात पकडलेल्या नैनाचा चेहरा पडलेला असतो. आबांना धक्का बसतो की आत्तापर्यंत आधी अद्वैतला फसवलं, मग राहुलशी लग्नाचं नाटक केलं, राहुलच्या प्रेमात पडली आणि आता तिसरा, हा तिसरा कोण आहे आणि हा सौरव आहे कळल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसणार आहे.